पुणे जिल्ह्यातील पौड भागात हेलिकॉप्टर कोसळल्याची धक्कादायक घटना घडली आहे. हे हेलिकॉप्टर मुंबईवरून हैदराबादला जात असल्याची माहिती समोर येते आहे. हेलिकॉप्टरमधील लोक सुखरूप असून एका प्रवाशाला रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुण्यामध्ये सकाळपासूनच पावसाला सुरुवात झाली आहे. शहरामध्ये संततधार तर ग्रामीण भागामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. पुण्यातील पौड भागात पावसाचा जोर कायम असल्यामुळे हे हेलिकॉप्टर कोसळल्याची प्राथमिक माहिती समोर येते. अपघाताचे तांत्रिक कारण अद्याप देखील कळू शकलेले नाही. या हेलिकॉप्टरमध्ये कॅप्टन आनंद, धीर भाटिया, अमरदीप सिंग, एस पी राम हे चार जण प्रवास करत होते. त्यापैकी तिघांची प्रकृती स्थिर असून कॅप्टन आनंद यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. JUNNAR TIMES, Paud.
पलट का पलट का पलट का.
ए, पलट का, टूट गा, टूट गा, गिर गा हेलिकॉप्टर. ओए.
अहो, मा- ढकलायचा चाका असला हे होणार ना.
अहो, त्याच्यात उचलू की जागेवर.
नाही ना स्टेशनला हे असं काही आहे.
हे उचलता येतील ना जागेवर.
उचल.
उचला स्टेशन, उचला, वडा वडा, स्टेशन स्टेशन उचला.
चला चला. पायलट आहे काय?
हॅलो, ए, आतमध्ये जाऊ ना, आतमध्ये जाऊ. उचला उचला.